नमस्कार मंडळी, Sonali Travelogue YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं मी सोनाली खेडकर पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण आलेलो आहोत नगर विश्रांतवाडी या रोडला. तर तुम्ही बघू शकता बाल न्याय मंडळ पंडित जवाहरलाल नेहरू उद्योग केंद्र यांच्या ऑफिस समोरच आपल्याला हे दगडाच्या वस्तू बघायला मिळणार आहेत. तर त्या वस्तू आपण व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत. आज खूप सुंदर सुंदर अशा वस्तू आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सोबतच या मावशी आणि काका या वस्तू बनवतात, तर ते सुद्धा आपल्याला या वस्तूंविषयीची माहिती सांगणार आहेत आणि यांची किंमत आणि बना बनवायला लागले लागलेला वेळ त्यांचा, तर याबद्दल सुद्धा ते आपल्याला माहिती सांगणार आहेत. खूप सुंदर अशा वस्तू आहेत. तुम्हाला जर ऑर्डर देऊन काही वस्तू बनवायच्या असतील तर त्या सुद्धा बनवून मिळतील. यांच्याकडे आधी ऑर्डर द्यावं लागेल तुम्हाला. पण आता सध्या इथे ठेवलेल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबतच त्यांची किंमत सुद्धा आपण बघणार आहोत. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता की ह्या सर्व वस्तू बनवायला लागलेली मेहनत हे समोरच हे काका करत आहेत. तर तुम्ही बघू शकता या मावशी ज्या आहेत यांचं हे छोटस वरवंट्याचं, काय म्हणतात मावशी याला, वरवंटा ना, तर वरवंटा बनवायचं काम चाललेलं आहे. थोडंसं हातात घेऊन दाखवता का ते असं छोटं हे हे किती, तर हे जे छोट्या वर पाट्यावरचा जो हा वरवंटा आहे तर हे बनवायचं काम चाललेलं आहे. बघा त्यांच्या हातांची मेहनत तुम्ही बघू शकता. आपल्याला वाटतं वस्तू महाग आहेत, पण बघू शकता दिवसभर एक वस्तू बनवायला जाते त्यांना. तर खूप सुंदर सुंदर अशा वस्तू त्या मेहनत करून बनवत असतात. मावशी, छोट्या वरवंट्याची किंमत काय? तर आपण आजींना मावशींना ह्या विचारू की हा जो धंदा आहे त्यांचा तर किती वर्ष झाले त्या करत आलेले आहेत. तर मावशी, तुमच्या या हा धंदा करताय तुम्ही, किती वर्ष झाले तुम्हाला करताय?
आम्हाला आता या जवानी चालली आमची म्हातारे कोणी.
अच्छा, म्हणजे पिढी पिढी पारंपरिक चालत आलेला हा यांचा व्यवसाय आहे बघा.
हम्म. हा.
आणि अजून थोडीशी माहिती द्या बरं.
काय हे जात आहे दोनशे दीडशे एवढा फायदा आम्हाला भेटतय. हा.
अच्छा, एक वस्तू बनवायला सगळा दिवस जातो तुमचा, बरोबर?
हा, अख्खा दिवस जातय.
आणि ह्या वस्तू वापरण्याचा फायदा तुम्ही सांगू शकता का जरा?
हम्म.
म्हणजे वस्तू वापरण्याचा, या दगडी वस्तू ज्या आहेत त्या वापरण्याचा फायदा तुम्ही सांगू शकता का?
फायदा काय होत आहे, एवढा कष्ट करतो दगडा माग आम्हाला काय शंभर दो- दीडशे एवढं भेटतंय.
दीडशे रुपये तुम्हाला एका वस्तू मागं मिळतात.
हा हा.
दिवसभराची मजुरी तुमची दीडशे रुपये, दीडशे ते दोनशे.
हा. आता मालाला पैसे जाते.
अच्छा,
हा, भाडं तोड सगळं टॅक्स बिक्स भरायचं, माल आणायचं.
याला पण टॅक्स असतो का?
हा, जकात बिकात सगळं भरायला पाहिजे.
अच्छा अच्छा, बाहेरून आणता ना दगड?
हम्म, बारामती.
कुठून आणता? बारामतीचे.
हम्म.
तिकडचा दगड विशेष काय असं जे इकडे मिळत नाही?
चा चांगलं असतं, इकडं दगड नाही भेटत आपल्या पुण्यामध्ये.
अच्छा, हा का?
हम्म.
अच्छा, जे बारामतीवरून हे जे रॉ मटेरियल आहे दगडाचं त्यांचं ते बारामतीवरून आणतात बघा.
हा.
आणि ह्या अशा वस्तू सुंदर सुंदर वस्तू तयार करतात. हे काका सुद्धा बघू शकता तुम्ही. काका हे काय बनवताय तुम्ही?
हे कपडे धुण्यासाठी.
कपडे धुण्यासाठी दगड बनवताय का?
कपडे हा, कपडे हो जातात ना, बाथरूम मध्ये बसवायला नेतात ना कपडे धुण्यासाठी.
जातात का हे पण दगड? अच्छा, म्हणजे आपण बघू शकतो मी इथं बसलेली आहे पण डोळे डोळ्यामध्ये जे दगड उडायची भीती असते ती मला इकडे वाटते, पण याचं हे दिवसभराचं काम आहे बघा. तर एवढे कष्ट करून यांना हे बनवावं लागतंय. अक्षरशः डोळ्यात पण हे दगड जाऊ शकतात. आणि काम बघा किती बारीक चाललेलं आहे यांचं. काका या दगडाची प्राइस काय आहे?
या दगडाची प्राइस येतात सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हा,
कमी जास्त पण होतात का याच्यात?
होतात कमी जास्त, साईजवर असते, लहान मोठे असले की कमी जास्त होते.
अच्छा, म्हणजे साईज मध्ये सुद्धा आपल्याला हे कपडे धुण्याचे जे दगड आहेत ते मिळतात बघा साईज मध्ये. जशी साईज तशी प्राइस. कष्ट बघा त्यांचे किती आहेत, एकदम हार्ड वर्क आहे बघा हे. आपण आपल्यासारखं कुणी करू शकत नाही. यांची पिढी पिढी पारंपरिक ही पद्धत किंवा यांचा धंदा जो आहे तो पहिल्यापासून चालत आलेला आहे आणि यांना पण या कामाची सवय लागलेली आहे. तर अजून कोण कोण असतं तुमच्या सोबत कामाला, का तुम्ही दोघंच असता?
नाही, ते पोरग मी वेगळं वेगळं आहे.
अच्छा, दोघंच असतात. हा बघा ह्या हे जे मोठे खलबत्ते आहेत दगडी, तर त्यांची रेंज काय आहे इकडे दाखवा.
हम्म. एक
हे
ते सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हम्म.
आणि छोटे सगळ्यात छोटे?
ते दोनशे रुपये.
अच्छा, त्या छोट्याचा जो आहे तो वापर कशा?
हम्म.
तर आपण बघूया की हा छोटा खलबत्ता जो आजीने बनवलेला आहे बघा, तर याची प्राइस विचारू आपण आजींना. आजी याची किंमत काय आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. कमी होतं याच्यात?
होत आहे आपलं काही नाही थोडंफार. हा.
अच्छा, मग कमी जास्त थोडंफार करता तुम्ही.
हा,
तर याच्यामध्ये बघा आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट करू शकतो बघा. ह्याच्यामध्ये चव आपण म्हणतो ना मिक्सरला जी चव येत नाही ती ह्याच्यामध्ये येते बघा दगडाच्या वस्तूंमध्ये. असे छोट्या छोट्या साईजचे आहेत अद्रक आणि लसणाची पेस्ट करण्यासाठी. तर दोनशे रुपयाला म्हणतात हे, सांगण्याची प्राइस यांची दोनशे रुपये, पण कमी सुद्धा करून घेऊ घेऊ शकतो आपण यांच्याकडे बघा. आणि ह्या मोठ्या खलबत्त्याची काय?
सहाशे रुपये.
सहाशे.
हम्म.
तर सांगायची रेंज यांची सहाशे बघा. याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे करू शकतो किंवा चटणी वगैरे वाटू शकतो बघा. खूप सुंदर सुंदर आहे आणि छान आहेत वस्तू दगडाच्या. या प्रत्येकाच्या घरात असले पाहिजे बघा. जुने जे लोक होते त्यांच्या प्रत्येक घरात काय मिक्सर वगैरे काही नव्हता, ह्याच्याच वस्तू म्हणजे ह्याच वस्तूंनी ते जे आहे स्वयंपाक वगैरे करायचे. शेंगदाण्याचा कूट वगैरे. हे पाटे बघा मावशी, पाट्याची पाट्याची रेंज काय आहे?
पाट्याचा जात आहे आठशे नऊशे असं.
आठशे रुपयाला.
हा.
म्हणजे पाटा आणि हे वरुटा दोन्ही आठशे रुपयाला.
हा, आठशे.
आठशे ना? हा, पाटा आणि वरुटा आपल्याला दो आठशे रुपयाला मिळेल बघा.
हम्म.
हे बघा हा पाटा आणि हा छोटा दिसतो, याची किंमत कमी का?
ना, सेम आहे सेम.
सेम आहे का? हा, अच्छा, खाली लावण्यात थोडस वर खाली झालेलं आहे बघा.
हम्म. हम्म.
तर हे कपडे धुण्यासाठी दगड आहेत, हे बघू शकता तुम्ही.
हा.
थोडं मोठ्या साईजचा पाहिजे असेल तुम्हाला तर मावशींच्या पाठीमागे लावलेलं आहे बघा. त्या मोठ्या दगडाची प्राइस काय मावशी?
त्याचा बाराशे रुपये.
बाराशे.
हा.
अच्छा, बाराशे रुपये. बघा सिटीमध्ये जे आहे ते कपडे धुण्यासाठी खूप असे गुळगुळीत फरची वगैरे असते बाथरूम मध्ये, तर तुम्हाला असा दगड घ्यायचा असेल तर हा इथं मिळेल बघा या रोडवर. मी ऍड्रेस तुम्हाला मगाशी सांगितलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पण ऍड्रेस देते तुम्हाला, तर तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. आणि हे हे पण काय?
ते बी हो, लसूण शेंगदाणे हे हिरव्या मिरच्या वाटायला.
अच्छा, हे पण याच्यात पण वाटू शकतो, फक्त थोडीशी खलबत्ताच आहे, फक्त थोडासा आकार वेगळा दिलेला आहे बघा यांनी, आणि खोली थोडीशी कमी याला.
हा.
तर जुन्या काळात जे आयुर्वेदिक औषध वगैरे वाटायला घ्यायचे ते ह्याच्यातच वाटायचे बघा.
हा.
असं असं थोडस हे करून पटकन वाटून होत, असं घासलं जातं कडेने आणि ते खूप सुंदर असं पेस्ट तयार होते याची बघा. हे असे वेगवेगळ्या म्हणजे एकाच आकाराचे. ह्याची किंमत काय मावशी?
ते सहाशे रुपये.
सहाशे रुपये. सहाशे रुपयामध्ये दोन्ही पण.
होतंय कमी जास्त.
हा, याच्यात पण कमी जास्त होईल बघा. सहाशे रुपयामध्ये मिळतंय हे. खूप सुंदर सुंदर अशा वस्तू आहेत. आणि तुम्हाला जर ऑर्डर देऊन अजून काही वेगळं बनवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही यांच्या इथे येऊन हे करू शकता, सांगू शकता की आपल्याला काय बनवून पाहिजे, ते हे बनवून देतात. आणि मावशी इथे येऊन म्हणजे तुमचा जर फोन नंबर आम्ही दिला स्क्रीनवर तर फोन करून सांगू शकता का तुम्हाला काय बनवायचं काय नाही?
हा चालतंय. हा चालतंय ना.
अच्छा, जर स्क्रीनवर पण मी तुम्हाला यांचा नंबर देणार आहे बघा. तुम्हाला जर काही वस्तू बनवायची असेल, यायला वेळ नसेल, येऊन व्हिजिट देण्यासाठी जर तुम्हाला इथं वेळ नसेल तर तुम्ही फोनवर सुद्धा तुम्हा यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची वस्तू जी तुम्हाला बनवायची आहे ती तुम्ही फोनवर यांना बनवायला सांगू शकता. तर यांच्याकडे बघा आपल्याला जाते सुद्धा मिळतील साईज मध्ये. तुम्हाला जेवढा साईजचं जाता हवा असेल तेवढं, पण आता दाखवायला शिल्लक नाही त्यांच्याकडं. त्यांचं जे माल आहे त्यांनी तयार केलेला तर तो संपलेला आहे. आणि शिवाय नवरात्रीमध्ये जे आपण दिवे लावतो घटासमोर दगडी दिवे, तर ते सुद्धा साईज मध्ये मिळेल आपल्याला. जशी साईज तशी प्राइस मिळणार आहे. तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून विचारू शकता किंवा स्वतः प्रत्यक्ष येऊन यांच्या या दुकानाला भेट देऊ शकता तुम्ही. एकदम सोपा ऍड्रेस आहे बघा, ऍड्रेस दाखवा तिकडं, एकदम सोपा ऍड्रेस आहे यांचा. तर आपण यांना यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारूया. काका तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, म्हणजे कोणाला जर गरज पडली तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
ठीक आहे. माझं नाव अशोक गंगाराम धोत्रे.
हा,
फोन नंबर आठशे अठ्ठ्याऐंशी चाळीस एक्क्याऐंशी झिरो अकरा.
हा हा अच्छा झिरो अकरा शेवट.
हा,
आणि ऍड्रेस सांगता का परत एकदा?
औद्योगिक शाळा, बाल न्यायालय म्हण बाल न्यायालय.
हा अच्छा, हा हे समोरच दिसतंय बघा आपल्याला, एकदम सोपा ऍड्रेस यांचा.
हा.
समोर स्क्रीनवर सुद्धा एवढं मोठं बोर्ड लावलेलं दिसतंय बघा. आणि तुम्हाला जर काही हवं असेल बनवून तयार करून तर नक्कीच यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. खूप सुंदर अशा वस्तू तयार करतात हे बघा. यांच्या हाताचे कष्ट आपल्याला किंमत वाटते थोडीफार जास्त, पण यांना अक्षरशः एक वस्तू तयार करायला अख्खा एक दिवस लागतो. तर नक्कीच आपण यांच्या कामाला दाद देऊ शकतो बघा, यांच्याकडच्या वस्तू खरेदी करून. आणि तुम्ही यांच्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट करा एकदा. मी परत एकदा तुम्हाला हे जे दगडाचे दुकान आहेत, दगडाच्या वस्तू असलेले दुकान, त्याचा ऍड्रेस सांगते बघा. विश्रांतवाडी नगर रोड आहे हा. समोरच बाल न्याय न्याय मंडळ आहे. आणि वड एका मोठ्या अशा वडाच्या झाडाखाली यांचे स्टॉल मांडलेले आहेत बघा, दुकान आहेत छोटे छोटे. तर भरपूर चार पाच असे दुकानं तुम्हाला बघायला मिळतील बघा. आपण मगाशी त्या साईडच्या दुकानांचं बघितलं होता व्हिडिओ, तर आता हे यांचं अजून स्टॉल मांडण्याचं काम चालू आहे. पण इथं तुम्ही व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला भरपूर चार पाच असे दुकान बघायला मिळतील बघा. हे जात आहे ना दादा,
हा
हा हा
जात तयार करायचंय का अजून?
हा तर
अच्छा, हे जात आहे त्यांना तयार करायचं बघा. ते पण छोटं पण जात्याच आहे ना ते,
ते सांड आहे, सांड.
काय आहे?
सांड कुठे उघडायचं सांड.
हा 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 ते गुटी उघडायचं.
हा, कुठे उघडायचं.
हा हा हे आपण लहान मुलांना हे बघा, ते लहान मुलं असतात ना त्यांना ते असं उघडून आपण औषध वगैरे पाजतो ना, तर
लहान पोरांना.
हा, ते
ते आहेत बघा. असे वेगवेगळ्या साईज मध्ये आपल्याला बघायला मिळतील. याची प्राइस काय मावशी?
राळे ते आहे बेटा.
प्राइस काय याची? किंमत काय? किंमत हे हे दोनशे रुपये बघा छोट्या याचे, कमी पण करून मिळतील तुम्हाला इथं आल्यानंतर.
ते दोनशे रुपये, ते अडीचशे रुपये. हा, कमी करून देतो.
आणि हे अडीचशे रुपये सांगायची किंमत त्यांची दोनशे आणि अडीचशे, पण आपल्याला ते नक्कीच कमी करून देतील बघा इथं व्हिजिट दिल्यानंतर. तर खूप सुंदर यांचे कष्ट तुम्ही बघू शकता, किती कष्ट करून यांना हे सगळं एवढं हँडल करावं लागतंय बघा. असे खाचं पाडणं दगडाला सोपं नाहीये, डोळ्यात सुद्धा उडण्याची भीती वाटते असं. तर आपण इथं आल्यानंतर किती एवढं नको तेवढ्या किमतीला द्या, तेवढे नको एवढ्या किमतीला द्या असं म्हणत असतो बघा. पण यांचे कष्ट आपल्याला दिसते नाही. अक्षरशः मी इथं बोलते तरी पण मला ते दगड तर डोळ्यात उडण्याची भीती वाटतेय. पण त्याच्यामुळं इथं आल्यानंतर जास्त काही कमी किंमत करायच्या मागं लागू नका बघा. हे आजी सुद्धा किती बारीक काम करतायत बघा. एवढं एवढं वयस्कर आजी असून सुद्धा किती छान कारागिरी यांची चाललेली आहे दगडावर. ते पण ते काय लाकूड वगैरे नाहीये कारागिरी करायला. दगडाला आपल्याला आकार देताना आपण बघतोय आणि त्या दगडाला आकार देणं सोपं नसतं बघा.
दगड हा किती कठीण असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या दगडाला क- फोडून आकार द्यायचा एवढा अ, छोटा आणि एवढा अ, दगडाला अ, घडवायचं आहे त्यांना बघा. आणि आपण इथं आल्यानंतर म्हणतो एवढ्या किमतीला द्या, तेवढ्या किमतीला द्या. थोडंफार इकडं तिकडं ठीक आहे, उन्नीस बीस होतं, पण जास्त काही किंमत कमी करायच्या मागं लागू नका, कारण त्यांचे पण कष्ट भरपूर असतात. आणि त्यांची जी कलाकुसर आहे ती अ, त्यांना पहिल्यापासून मिळालेली देण आहे बघा. हे आपल्या सर्व या अशा सर्व सुंदर दगडाच्या वस्तू हव्या असतील तर इथं अ, जवळपास असाल तर यांच्या शॉपला येऊन व्हिजिट करा किंवा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण दिलेला आहे मगाशी स्क्रीनवर पण असेल, तर त्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करा तुम्ही आणि नक्कीच त्यांच्या शॉपला व्हिजिट देऊन अशा सुंदर सुंदर दगडाच्या वस्तू खरेदी करा तुम्ही. तर हा झाला अ, या आजींचा आणि या काकांचा व्हिडिओ. तर त्यांच्या शेजारीच अ, अजून एक दोन दु- दुकानं आहेत बघा, त्यांचा आपण पुढच्या वेळेस व्हिडिओ बनवणार आहोत. तर अ, यांच्या शॉपला नक्कीच एकदा व्हिजिट करा तुम्ही. आणि आपण जो पुढचा व्हिडिओ बनवणार आहे यांच्या शेजारच्या दुकानांचा, तर तो तो सुद्धा तुम्ही बघा.